नाही नाही अजिबात.
कुठे
हो बघ, खराब ना बोलतो, शिजला नाही.
कसं झालंय काम? अंडी जाऊ दे, पण एकट्याने आणि चिकन खाल्ला, काय बोलायचे.
काय बे?
हॅलो गायस, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय पार्टी आहे, पोपटी करायला घेतले. अचानक भयानक प्लॅन झाला आमचा पोपटी करायचा. मित्रांनो, काल थर्टी फर्स्ट होती, ते कालचा वार होता मंगळवार, आज बुधवार आहे. तर आज अचानक प्लॅन झाला का आपण पोपटी बनवू. तर मी सामान काय नाही, बॉटल आणि एक टोपशी चालवले आणि बाकीचं तिकडं न्यायला अर्जुन भाऊनी. तर चला मित्रांनो, बघू द्या आज पार्टीला आपल्यावर कोण कोण येते. चला. तर काय तिकडे तिच्या मला त्याला अर्जुन भाऊ एकटाच होता, सामानाला राखत राहिलेला. आणि मी आता चिकन घेतलंय कॉलाला, चिकन आधी धुवून घेता. शेंगा फुल फुल सोय केलेली आहे आज. नाही पाडू नका आता, काय अंडी अंडी आहे, दही आहे, मसाला पण आहे.
हम्म चिकन वाल्या.
आता काय खायचं तर तेवढा करायलाच लागेल का, नाही तर त्याची नाही लय बेकार.
लेट आले म्हणून कामाला लागायचं लगेच. टाइमपास नाही करायचा.
काय काम काय काम बस या.
शेंगा धुवून घे. यावाला शिवून घे. शिवून नको घेऊन घे.
एक गाणं गाणार आहे. अरे भावाला.
अरे पाय मारले मला पंधराशेची आज पंधराशे कसले येतील रे?
कुठे कुठे पाहिजे मारायला?
अरे आता नेलं लगेच तुझ्या.
निरला पण पाहिजे मारतो, निरला पाहिजे मारतो, दुसरीकडे तरी तर गाईज, इकडे मिक्सिंग चालू झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
सांगायचं. दही आहे, दही काय नाही,
थांब जरा, काही नाही.
दही टाकलं येते.
बस बस, नाही, नाही, ती खाऊ आपण. म्हणजे मीच काय नाही, दही दही खायची काय गाडी चालू होते.
यो परिसर देत असं पण चला. मी जाऊन यायला गाडी चालू होते ना येऊ. हा, कडक कडक. तुला सांगितलं ना मीठ खाता बघा. काय पोर आहे तू? अरे आपण तिकडे चालते चालेल, खाऊ आपण, खातेच फक्त. तू बैल लावून बसला का? बस.
काय नाही,
टाक ना.
बस, तो चालू ठेव.
हे टाकतोय आता.
सांगून टाके.
हे टाकतोय हा.
कसली पॅकिंग आहे? आणि नाही ऐकले. आता नाही घरी.
तरी त्यांनी कोयत्या लावले दगडी वाज.
आज ती पण व्हिडिओ करायला या काय रे? असं असं काय? हाताला का
वास कडे किती असा?
काय कॉम्पिटिशन नाही ना?
ही शेंगदाणे म्हणेत आणि इकडे शेंगा आहे.
सांगा ना नाही.
काय काय ते? हा, चल नाही ते. इकडे शेंगा एक दोन किलो.
उद्या उद्या
ही अंडी येतात, अजून अंडी आणायचे. याला ती पानाला आणि आता मटण आणायला.
आता तो पण राहणार आहे.
सगळा इकडे नाच कोण आज.
ना ना मला
सांग ना देवी माझ्या भावाला, अरे भावाला. काय म्हणतो? यो आता मसाला आहे.
इकडे दाखव. तो नंतर येते ना?
चिवडा चिवडा चालू झालेली आहे. आणि टाकायला घेतलेला आहे स्वाद आलं लसूण पेस्ट.
हे नाही, काय माहिती आहे? आलं लसूण पेस्ट गार्लिक आहे.
म्हणजे काय तिने सांगितलं असं तुला? Relax.
Relax yo baby, come down.
Cook Ritesh कडे.
काय आपल्याला सांगले तो बाईक लावून गाडी
दोघं असले तर कमेंट सांगा आहे का? तू घे ना सांगा, तू दे मोबाईल इकडे. सांगा, कुठे तू? काय तू घे? पाणी आणि तुला मी साबण लावतो, तुला काय पाहिलं?
हा, ते पण धुवून परत टाक.
तू माहिती गिरक्यांची साबण
तेल तेल आहे त्याच्यावर.
कुणाला कशाला दिला असेल?
साबण दे ना मम्मी माझी मध्ये.
तू पाणी टाक ना त्याच्यात.
काय याच्यात माकडे आपण डबल
हा, याच्यानं टाक. आणि माका तू टाक दादू ताई.
काय म्हणतो?
हा.
काय तिकडे बघा आता.
पाणी चांगलं आहे ना?
चांगलं काय म्हणतो? हे पाणी करायचं आता थोडासा म्हणजे मिक्सिंग झाला, आता मेल्ट करायचं.
मीठ आता तू सोड ना तू मग.
नाही, नाही, पाणी झालो.
तुला हाताने मीठ वाटत का? ए, तू बाहेर कुठे घेऊन चाललाय? तुला धुवा सांगितलंय.
मोटर लावतो पाणी.
हा काय आहे का?
फुल सोय काय तिकडे बघा.
ए नाही पुरे. आता तुझ्या आधी हातात घेतले मूर्खा. याला वाटत बैल अक्कल.
ए, बंद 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 बंद.
मंद मध्ये अर्धी वार हातात ठेवतो ना, तिकडे लावायला बघतो, पोचत नाही म्हणतो. तिकडे इथे का नाही करायला सांगितले आपल्याला, नाही बरखास्त करून टाकतील.
काय कसं? आता अंडा डायरेक्ट करतो. अरे तिकडे दिसतंय सगळं. माझ्या मामा माझ्या
या आई येड्याचा बाजार आहे याचा मग.
म्हणजे गाव गेला.
कोणाला नाही नाही.
गाईज, आता आपण टेस्ट करून बघा कसा झाला.
थांब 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 थांब. झाली एकदाशी मोटर चालू बाबा.
मोटर चालू झाली. इकडे मोकार काम झालाय.
जी बॅलन्स काय होईत नाही.
या इकडे इकडे इकडे.
आला का?
अरे पाणीच नाही येईल.
ते फुक मारायला लागल, फुक.
यांचा काय नाही असं वाटतंय.
वासायला लागल, वासायला पाणी.
वस वस दीप.
पाणी नाही चढत दिप्या.
मस्त आलाय का? टेस्ट करून बघितला.
काय आलं?
हे घे चल, दुसरा पाणी घे, नको आपल्याला.
तर गाईज, इकडं चिकन मेल्ट करायला सोडलाय. इकडे अंडे आहेत.
नील करायला ठेवलाय त्यांनी.
मेल्ट मेल्ट मेल्ट. ए इकडे दर्शन आहे, अर्जुन भाऊ आहे आणि दीप आहे. आम्ही आज चौघच जण आहे पार्टीला.
काय करायला ठेवलाय रे?
मेल्ट
मेल्ट म्हटला, मेल करायला ठेवलाय.
ऐक ऐक हॅलो,
मेल्ट. इकडे
मेल होता का आधी?
ऐक ना,
हा, दूर राहू जाऊ.
इकडे शेंगा शेंगा धुल्या.
सांगायचं टाक, याच्यात टाक, इथं टाक. काय टाक, चांगला आहे दीपे.
याच्या चांगलं आहे का? मग
इथं बसायचे ना आपल्याला.
त्याच्यावर टाक ना भैया, धुवून घ्या आता. त्याने धुवायचा,
काय फुल सोय आहे. चौघच जण आहे आज. काय नाही ऐकत.
त्याने धुवायचा का?
त्या दीप धुया, मग धुऊ ना या.
या या
अर्जुन भाऊ, काय बोलतो तू आजच्या पार्टी बद्दल?
मराठी
आजच्या पार्टी बद्दल
मराठी.
चालू कर,
मराठी कन्नड मध्ये बोलून दाखव ना.
लगेच बंद कर, तिथंच उभा राहा.
कन्नड नाही, मला आता कोकणी शिकायचे.
कोकणी का कशी
कोकणी कशी बोलतात रे?
शिकायचे ना तुला, एक तरी बोलून दाखव.
काय रे बा, कुठं चालला?
<laughs> देवाची झाली.
बस कर, बस कर, बस कर,
वाडीची आहे काय? नाही नाही नीट धू.
बस कर.
नाही तर आपली इंग्लिश म्हणा. ए चांगला
मारपीटीचा
हा, तोच तू.
लागतो. चला इकडे गाईच आता मारपीटीचा पाला आणायला जाऊ.
माहित शकतो.
दीप्या, मी पहिलीच बोललो, काढून ठेवले माझ्या.
अरे मग ताजा नाही राहील तो. चला ताजा ताजा ये बघ. स- नाही ते तिकडे तिकडे चांगलं आहे. ओ उधर उधर अच्छा है ना बेटा. इधर देख ना, इधर इधर बहुत सारा है.
हम कालो के में आए हैं.
इधर बहुत सारा है ना गाईज.
ए उपटा झाला लवकर.
काय उपटायचे?
जागा बाला जांभलीचा बाला जांभली झालं, वास नाही रे. दे मोबाईल दे इकडे, तू पण उपट जा.
नाही, मी फुल काम केलं.
ए बिन कामाचा, चल घे.
मी
हा? नाही का उठत तसे?
असं उपटलं मी. अरे असं काय मी म्हणून ते म्हणतात ना,
ये नको नको. हा ते बघ तसं उपट. ये आधीच पिऊन आला काय समजत नाही.
त्याच्या आधी ना, आधी काम आधी ना काय एक्सपिरियन्स केला.
हा, त्यांनी घेतलंय,
तशी काम नाही करीत ना अशी.
काम करायला लागतं, तेव्हा काय असं.
त्यांनी घेतलंय. हा.
वा गुढी मस्त.
घरची पण काम करतो मी. तुम्हाला वाटत
काय नाही, काय नाही घरी म्हणते त्याला काम करीत काय नाही.
अरे तसलं तर दुसऱ्यांच्या घरी बोलते पोराला कामाचं असतं तुला.
नुसते बोलायचे वाटतं त्याच्या.
करतो काय काम?
ते काय जत्रेमध्ये म्हणा, प्रेम सगळ्या याला गेलो आम्ही, त्यांनी व्हिडिओ मध्ये दाखवलं टाकलं काय मला गेला.
तू पण तू पण घे, तू पण घे बोला. अजून लागेल.
मी तर बावल्याला गेलो ना.
कसला कुणाला बावला जरी डबला जरी डबला बेकार. अच्छा अच्छा, ये चल, ते वाला गाईच कामाला ठेवलं ना.
काय म्हणतो?
कामाला ठेवलं. नको. भजन आहे तू. चला लवकर, याला पण तुम्ही देऊ.
तर गाई आता लावायला घेतलेली आहे, मारबिटी टाकायला घेतली.
मिसून काढला.
थांब थांब, नाही पुरा टाकू.
बुरा टाकलाय.
या काय पाणी बघ.
भरू दे पाणी बिणी.
चिकन वर जाईल ना सगळं.
जाऊ जाऊ दे काय. आता मीठ टाका का याच्यावर? नाही, याच्यावर नाही नंतर. मागच्या वेळी काय केलं माहितीये काय? गेल्या वर्षी आम्ही केलं ते मीठच नव्हता टाकलं शेंगांच्या मध्ये लपडा करून ठेवल्या नसता.
शेंगांचं. अजून लागेल बे.
हम्म.
ते आपले रॉंग ते नव्हतं हे करायचं, त्या बा- बाजूला बाजू आपण.
काढू दे.
काय नाही, त्याच्यानंच टाकायचे ते या.
काय नाही. त्यालाच माझे टाकू घ्यायचं असं चिकन.
काचान.
काय ना चिकन टाकायचा विषय आला.
नाही प- शेंगा.
शेंगा.
सांगा टाक.
आणि इकडे आणि इकडे.
तो करतो तू असं एवढी शेंगा.
ते मसाला टाकशील. अरे दही आहे तू.
दही मला खायचे ती दही.
अरे सांगेल दही आहे. अरे ते मीठ टाकायला पाहिजे.
अ खायचे ती.
हो, खायचे ना.
अरे आण ना गावच्या.
गावशा.
तू टाक ना, तुझा हात सुक आहेत का?
बोलायचे जाऊ दे.
असं पांगो.
नमक.
टाक ना.
नमक का स्वाद.
बस.
चिकन घे.
एक शायरी मारू का रे?
हा, मार.
चिकन टाकू आता.
जेवणाला जर मीठ नसेल तर जेवणाला मजा नाही. जर तू माझ्या लाईफमध्ये नसशील तर माझ्या लाईफला पण काय मजा नाही.
कुणासाठी?
आपले शायरी किंग घेत आपण.
हम्म.
प्रिय चंगू.
प्रिय चंगू काय गाईस, दही खायला घेतो यार.
माझे हात धु.
दही पण मागली होती खाली, तिला नीट घेतो मस्त खाला.
हे
क्या हो गया?
आता साईड ना अशी गुंडल दिला. ठीक आहे, ठीक आहे.
कशाला?
मार भेटी ना.
मार बेटी अशी टाक. ती ग्रेव्ही सगळी आता मी काढून घेतोय.
आणि काय करशील काय?
त्यांच्या कशा चेपतोय.
मा नको कशी तू खाऊन बघ कशी वाटते. एव नो. मिळूनच पाहिजे तुला.
ए अंडी राहिली.
काय म्हणतो?
म्हणजे इकडं बघा.
दे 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 दे, आज लागेल.
चापून टाक. नाही, चापून चापून टाकायला लागला.
वाट लावली, अंडीच टाकायची ठेवलं आणि चांगलं टाकलाय ना.
तू घे ऋते, आधी मार बेटी घे, मार बेटी घे.
नाही थांब, अंडी खालती टाकू दे.
ऐक ऐक ऐक, अंडी टाकून घ्या आता.
खालती कुठे नको आता, याच्यातच टाक.
गपचूप चुप टाकू दे, टाकू दे.
वर मार, वर मार अशी. साईड हा तशी टाक. त्या कोपऱ्यात टाक.
मला टाका टाक.
अंदाज या लावू दे ना त्यांना. टेस्ट आली ते.
तर कवट्याने टेस्ट येईल ती काय पोरे झाल्या.
आतमध्ये जातो.
ए
कसं आहे जाईल?
जातो.
ए, तुम्ही मला एक एक अंडा काढून दे मी
अंडा त्याचं काढून दे.
हे गाईज, हे अंडा आपने कधी देखा ही नहीं होगा.
किती आणले?
ये कोंबडी का अंडा है.
अरे
काय आलं?
इकडं आलटी पलटी केला गेम सगळा.
काय लपडा होतो काय?
अरे मग.
जाऊ दे मरू दे आता.
अरे एवढा इकडे टाकलं तो लवकरच उचलेल.
नाही रे, लफडाच झाला. म्हणजे दर दरवर्षी काय ना काहीतरी होत
लाफडा जा. हो तो या नको टाकू, या
गेल्या वर्षी मीठ नव्हतं.
ना. अंडी तर गेल्या वर्षी सगळे फुटलेले.
टाकायला लागते.
इथे ये.
थांब थांब थांब, आता वरती टाक ना.
मजा आता अंडी होती.
मार बेटी.
लफडा
यो अंडा अंडा यो ते यो एक अंडा आहे.
तू घरी चालवलेला का?
राहू दे, राहू असलं तर अंडा काय.
काय आलं?
मारपीट लय आली.
हा घेऊन ये.
घेऊन ये घेऊन ये.
अंडू अंडू राहिला अंडू.
ना मोठा सागाचा पान पण आण असला ते. जा रे दर्शन.
इथे टाक ना काहीतरी.
मीठ टाक, मीठ टाक श्रीद्या. गेल्या वर्षीचा खूप होता एक्सपिरियन्स.
रित्या त्या पद्धतीत मीठ टाक.
हा, रणजित भाऊ होता गेल्या वर्षी.
कोण होता? रणजित भाऊ. पण ते करपवला सगळा काम त्याने.
काय रणजित भाऊ होता. नाही नाही, त्याने नाही करपवला, आपण करपवला. त्याने बरोबर करून दिलं.
अरे नाही, तो म्हणतो ठेवा एक तास, आपण गाला आपण ठेवली सव्वा तास
लावली वाट कर आपला लागला.
लावली वा. नाही तुम्हाला बोलतोय. अरे यार आहे ना.
मी
आता बघा काय राहिलाय.
आता गाईस ती गार्लिक पेस्ट आहे ना, ती का खाणं झाली का?
हा.
एक नंबर.
लिंबू टाकून खा, एक नंबर लागतो ते.
हातावर टाक लिंबू.
नाही तोंडात टाक तुझं डायरेक्ट तू टाक.
नको चुप बस तू. हम्म, एक नंबर.
कडक रे.
कुठं
बरोबर नाही लागत.
पळाला पळाला. ए साफ करून घे चल.
हे जा ना दर्शन त्याच्याबरोबर टॉर्च घेऊन.
दीप आमचा किंग मेकर दीप आहे फक्त. इथं जास्त कुणाचा दम आहे ना एकटा फिरायचा, तर तो दीप आहे फक्त.
अरे कसला दुसरा होता तो गेला
मी पण फिरू शकतो.
तू पण फिरू शकतो.
मागून.
शेर आकेले आता आहे.
हा मग जा त्या खालच्या आंब्याच्या इथनं एकतरी काठी घेऊन ये तिथं त्या
कोणती काठी? मी काट्या काला आणल्या, पेटवाला आणले.
पेटवाला.
या या पण एक नंबर लागतो.
आणली सर धुवून घे.
याला मला असं वाटतंय ती गरम असली ना या तर त्याच्यामध्ये हात घालून मग काढायला बसलाय तो आता.
नको चल तू. हे लिप टाक आता आणि बोलते
ए
मजाक नाही रित्या.
असेल ना चांगली.
भारी लागते.
नको चल पाय घे टाकायला.
आई काय जो काय कसं लावलं माहिती आहे का?
हम्म.
खाली वीट टाकू एक आपण, दोन टाकू विटा, मग याच्यावर जोर येईल ना.
त्या बरोबर करू.
ए गाणं बोलतो अर्जुन भगवान तरी.
सांग ना देवी माझ्या भावाला रे भावाला पंधराशे नाही आले मला.
तो गाणं नाही चांगला.
दशा तू फॉर्म भरलाय?
कोण
नाही रे
ते म्हणजे त्या दिवशी त्याच्या आधी बँकेत उभा होता का ह्यो?
मला एकदा वाटलं म्हणतो रित्या म्हणतो जा
तरी आवाज देतोय, आवाज देतोय, तोंड लपवतोय.
आज ना रायगड आलेला आपला
का तू भरलाय काय करत फॉर्म?
आयटम पैसे आणा गेलो.
हा काहीच आला कबूल, आता आला ना कबूल. म्हणजे जत्रेत पण येऊ कुणासाठी गेला गेला त्यांना माझ्यावर नाव घेतो उलटा.
गपस पेक्या झुमका याच्यासाठी गेलो काही, पण याने माझ्यावर सांगला वाटला यो आयटमला देतो याच्या.
झुमका का आता मी लावून फिंडू काय संबंध नाही.
सागाचा पण का मोठा पण ते लय खाली झालं नाही
हम्म
सागाचा नको चल.
चांगला सांडेल.
मी मी असताना मी हातात पकडून ठेवीन.
कुठं सांडेल?
अरे झाला असल्यावर काय हातात खाली टाकशील का?
ऐक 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 ना माझा, तू काय कर माहिती आहे, आपण दोन विटाला ठेवले ना तर काहीच होणार नाही. विट्यांच्या याचा सगळं जोर येईल.
अरे
तर काय घेऊ मला बोलू आता, आता स्वतःनीच घेतले खाला दे.
काय दही आहे दुसरं काय नाही.
आंबाट आहे पण मस्त आहे. दही खाते असते.
आता इथं काम करायला घेतलं अर्जुनी. काम कसं असतो आपल्याला पच्चीस सगळं झालं इथे साफसफाई करून घ्यायचे. आता मस्त चटे बिटे आणले आम्ही बसाला. काम पच्चीस कोण टाकू.
दीप शेड असल्यावर ना सगळा नियोजन होतो, परफेक्ट नियोजनाचा बादशाह म्हणजे दीप.
तो ब्लॉग मध्ये काय बोलत नाही सध्या आता.
हम्म. नियोजनाचा बादशाह म्हणजे ना दीप, तोच खत्री काम करतो.
साक्षी आता पलटी होईल.
नाही नाही अजिबात.
चला घरी.
यो.
आता पाणी होत.
सांग ना देवी माझ्या भावाला रे भावाला.
ए साफ करा ना ते.
काय म्हणतो?
साफ करा रे.
हा
बोला ना बाळा हो, साफ करा.
हे करा. एक टाकून दे.
अरे यो कसला बुवा
काय
तर बोललाच नाही नको.
पाहिजे तुला दही मी खाल्ली.
जरा चला चला आता.
हा कॅमेरे बंद केले हादडचे चांगले ना, आता म्हणतो नको, काय माणूस आहे.
चल हे उचला डबा बाजूला ठेव.
चला रसाला चला तिकडे.
डबा बाजूला ठेव.
डबा मी घेतो थांब,
हा दे.
घरी नेतो.
रित्या दे इकडे. यांना कामाला लावू दे आता. याही लई मजाक केली. चल तू डबा घे.
भुतारी बितारी दे, चल झाडून काढतो.
रित्या तू या सगळा उचल गोला कर.
नाही मी लावायला जातो त्या सागला, ते दर्शाला तिथं लावतो.
अरे इथला उचलल्याशिवाय कुठे लावशील? अरे यस टब बी उचल ना, तो धुवून ठेव ना टोपशी.
ये साफसफाई का
चालू रे ते नंतर तू
हा, आता बघा कसं बिना पैशाचं कामाला लावलंय ना.
लावायला म्हणजे तसं एकट्याने ते
ए तो कधी गेला बघ.
ठोकती बिपटी टाकेन मी डायरेक्ट. बघा लोली झाली.
पुढे न्यायची बोल.
नाही याच्यापासून जरा सावध राहिला. याला पहिले आतमध्ये घे घरात.
आतमध्ये घे, हा, घे. या आपण नंतर धुवू या करताना.
आ, या शेंगा दीप फेकून दे, दीप फेकून दे त्या शेंगा.
चला चला, दोन रुपये दोन रुपये दोन रुपये. ऐक ना, एक रिलॅक्स काम करतो ना आपण.
काय बघूया असं रिलॅक्स काय काय काम आहे, असं कोणतं काम करणार आहे तू रिलॅक्स?
डबा राहू दे इथे दोन. तुम्ही माझा ऐका, मी झाडून काढतो रा इथे.
हा एक नंबर रे, डोका चालतोय पोराचा.
याला मग नाही
बदाम खाऊन आलाय का रे?
नाही, अक्कलकोटला गेलो तो अक्कल वाढवायला.
मग
अक्कलकोट कुठं आला रे?
हा
अक्कल कुठं आला?
हम्म.
अक्कलकोट पृथ्वी आला, याला काय माहिती आहे कधी गेला का?
म्हणून त्याला नेत नाही कुठे आम्ही.
इसरतो निसता.
ए थांब झाकण मी तर उरवशील.
अरे तू काय
गॅस घेतलाय आजी बोलायला लागणार, गॅस घेतलाय काय काय इकडे बघून त्याला डब्यामध्ये म्हणजे आपला विषय खोले ना. थांब इकडे, चकडा चकडा झाला आपला. गाईज अरे अरे पळतोय तो, वाय वाय ना, अरे राग आला. ए काय लहान आहे हा, आमचा साबण घरी न्यायचे. नाही मारित, नाही काय काय नाही काहीच नाही. मी म्हणजे काय मस्ती पण नाही करीत घरी.
अरे ते जेवढं विटायचं होती पाठी आणा ना तुम्ही.
काय काय आला आमचा सिंगम आला. सिंगम अरे तो ते घेतला माझ्या कधीच नाही ना.
ये तू माझा पाय जोडशील. ठीक आहे, ठीक आहे. पोरांनी इकडे पालायला लागतो. तू इकडे होतो. अरे ये यांचं काही कामच नाही. पाला झाला नाही रे. काय आमच्या मडका होता, म्हणजे मडकाच फुटलाय म्हणून आम्ही डाब्यामध्ये सगळे म्हणजे आम्ही पहिल्यांदाच डाब्यात केले. कसे होते काय माहित. म्हणजे तेच ना, म्हणून तर बोललो ना पहिल्यांदा डाब्यात. जाऊ दे ना, आता घेणं समजून त्यांना थोडी माहिती. आता जाऊ दे, काहीच कोणाला नाही समजलं, जाऊ दे. त्यांचे काय म्हणून सुनसान है, इधर सब सुनसान है, दूर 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 तक कोई दिखाई नहीं देता. मस्त.
माझ्या भावाला, अरे भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
वा. दोन शब्द बोला ना आपल्या ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये आता काय बोलू शकत नाही, आपल्याकडे पुढे चाललेलं आहे तसं जाऊ दे अजून पुढं.
हो.
ये त्याला मागवड रे.
धन्यवाद.
ओली रे ओली.
काय चाललंय तुमचा?
ओली रे ओली.
काय चाललंय तुमचा?
रात्री उतरली नाही, आता आठवत नाही त्याला.
शाई आहे का दुधाची शाई आहे? का कोणाची? ई! गुलाबाची कली कशी हळदीला वाटली. कोणता? नाही, तू दिसतोय, तिकडे आहे तू. पाठीला घेतात. त्या पोपटीच्या शेकोटी झाली आहे ना, आता खूप थंडी वाजते तुला ना, मग मी येतो तुला भेटायला. ए, ला, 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 ला. तेव्हा संजय आणलं भारी. हा? परमिशन सोबत आहे. सिंगिंग करायला. सिंगिंग म्हणजे गाणं गायला. म्युझिक. तो फक्त आवाज शिकणार आहे. ही आमची शेत टाकलेली आहे पोपटी. सध्या आता कॅमेरा बंद कर, शायरी पाठवतो.
जास्त एक शायरी.
झाला क्लोज आता वाईट
शायरी
हम्म.
मान वरती ओके राईट.
गुलाब घेणारे पाहिजे होते तर काटे घेऊन येणारे भेटले.
कसलं काट काय राज
काय सांगू तुम्हाला, जाऊ दे आता, गेले ते दिवस.
काय बोल धोका त्याचा डान्स डान्स. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बाई राजा फोटो माझा का. कसा
लाली लाल आज कोणी वाढ
बारीक बारीक करून येते ना.
राजा भारी फोटो माझा का, किती मी क्यूट, किती गोड, किती छान.
बीज वाजलं इकडं.
मी बीट टाकते, तुम्ही गाणी बघा.
सिद्धत आले, सिद्धत आले.
ही आई झोपली, फोन पाडला, कुठे पाडला झाला
गाईच फोन वा कुठे टाकून टाकलं म्हणतो फोन गेला माझा, म्हणतो काय माणूस आहे यार.
तो खिशातून खिशाच्या चैन उघडी होती, पडला खाली.
नाही पण तू नाचतो बिचतो त्या फोनला पण चढले.
किंग आहेत आपण, नाचणारी किंग आहेत.
हम्म
किंग मेकर आहेत किती ना आमच्या दर्शन साहेबांची भीती.
यो काय करतो
हा बोल बोल.
तुझं झाले, तुझं झाले शकतोय थोडासा बसू द्या खाली आरामशीर थांबा.
ए फाटी टाका रे,
इकडे जिम, अरे जिम जिम काय पेपर खातो हा
तू खातो का आम्हाला दाखवू का नाही रांडच्या सोड.
जायचं चुते रे तू तू आलाय कशाला? तुला कोणी बोलवलंय?
अरे मला आतली खबर होती तुमची पार्टी आहे, ती छोटूशी असू आणि मोठी, त्यात मला भागीदार पाहिजे
नाही तुला बोलवलंय कुणाला?
ए ए बिनबुला मेहमान येत नाही बोलवलं तरी
होते पाहिजे.
काढ दे दीडशे निकाल चल
आले.
कितना
दीडशे.
आता दीडशे म्हणजे आता कमी होतील ना.
तर काय इकडे झाले पोपटी रेडी.
काय रे इकडं इथं उभं राहिलो मा- माणसाची होतो त्याचा आतमध्ये जा
ओ मयूर भाऊ पण आलाय चुमडी चुमडी करायला.
फुकट
तू ब्लॉग कधी तू विदेशी
डायरेक्ट बोलतो नाही मी ब्लॉग त्या एरियातून सध्या मी अं, बाहेर आलोय. मी थोडासा
ब्रेक
दोन काट्या ना.
ब्रेक घेतलाय, पण मी लवकरच मैदानात येणार आहे ना.
लवकरच कम बॅक.
आज कसं म यांनी बकासूरनी एक नंबर केला, तसंच मी पण एक नंबर करणार आहे.
अजून दोन काटे आवल ना, तो जातो चालेल ना. हा हा मग
लवकरच आपले ब्लॉग येतीलच, पण थोडस मला काही कामानिमित्त थोडस खूप वेळच भेटत नाही. दर्शन तुझं
माझं कायच म्हणणं ना, शायरी आता
ए शायरी होऊ दे.
शायरी होते, शायरी.
विसरलो मी, जाऊ दे.
एक एक डबल रिप्ले, एकच डबल
नाही, ती डबल डबल बोलून काय मजा आहे का? आपली शायरी
झाले का रेडी?
नाही, येडा झालाय. त्याच्यात म्हणजे आता नाही. येतो.
नको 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 नको, घे घे घे. झाले झाले यारी, चला पाणी चल. इथे इथे असं काहीच नाही होत. बरोबर त्याच्या कॅमेरा नव्हता तू थोडासा. गाईज, फायनली आपली पोपटी झाले, बघू शकता. मग काय झाले म्हणजे यांचा ऐकून काढला आम्ही. काय काय पडतो
किती झालं? या बा, तिथपर्यंत तिथपर्यंत थांबा बोललो तुम्हाला. एक मिनिट थांबा अजून मला.
बरोबर काय होतं ब्लॉग मध्ये? नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
काय बोललो?
आपल्या गुढी पाडवायला जातो.
गोळी मारायला थांबल्या. आता काय नाही, एकाला मेसेज केला नाही.
ते केलं ते समजून जा कोण आहे ते.
एकाला पण केला नाही.
मी पण नाही.
केलं काय?
जे केलेत ना त्यांना तेवढं हिंदू. हे काय निंबू ज्यूस पिलं का?
सगळ्यात मोठी गोष्ट घरी ताव आहे.
हा, तीच तर दहशत बोलतात त्याला.
फायदा काय इकडे बघा ना तुम्ही.
तीच तीच तर तीच तर दहशत बोलतात काय?
नाही, ते टाकलं मी. आता तुम्ही बघितलं का? बघितलं का? आता तिकडे बघा. काय करणे काय लोकं? का जाते? का जाते?
जी डायलॉग रे, डायलॉग नाही एकदाच मोठा. आता यो बघ, फुलशीतले फुलशीतले खराब रे, खराब म्हणजे झाले लय मोकार.
मग करत येते बघ.
चला
हे झालं मी
हे दोन्ही कॉलेजवाले एकत्र भेटले नुसते कॉलेज बरोबर चालू इकडे. इकडे विषय कोणता? पोपटीचा आहे काय होईल अंडू या तसा चेहरे चांगला वापस भरा. ये बघ.
अरे बेंच बोल.
बोल रे.
अबे दया तू अरे
काय झालं? पाला पाला काय झालं?
हे शांतीत क्रांती करते लोक.
एक नंबर झाली, भारी झाली. हे बघ चिकन, ए चिकन बघ डायरेक्ट.
मला झालं ना.
काय आता का झोलीत नाही येणार लेका.
हे बघा, लवली लवली कशी झाली.
एक नंबर झालं.
लवली आवली कवली.
फुकटचा सगळाच भारी लागतो.
खरं फुकटचं लय भारी लागतं माहितीये का?
खरंच
हो बघ, खराब ना, वरती शिजला नाही.
कसं झालंय काम?
तुम्ही टाकला मध्येच टाकत असतो.
कडक कुकच मी होता ना.
खूप.
थांब साईड हे घे दीप, इकडे घे चिकन छोट्या.
तुला कोण ना
आता कापशील का?
तलवार आहे ना, हा कोयता आहे ना, ते कुठे पाहिजे आपला?
मीठ नाही का रे? मीठ नाही? हे घे, त्याच्या तिकडे चिकन काढतो टाक.
तुम्ही भातावर लिंबू पिलवता पिलता, आम्ही चिकनवर.
अजून काय?
तो कोणता डायलॉग आहे रे?
बापू बापू लई बिया.
कर गरम आहे.
सगळी काढ साईडला.
लवली लवली गाईज, एवढा भारी झाला ना, काम करू हा.
नको सगळी काढून मजा नाही याची.
घरी नेशील का?
अरे एक तास झाला तरी ते थंड नाही व्हायचे.
हा, काय रे, घरी नेशील का?
काय माहित कशात नाही आला.
अंडी जाऊ दे, पण एकट्याने आणि चिकन खाल्ला, काय बोलायचे.
काय फेकतं झालं स्वतः? इकडे दाखव, इकडे दाखव, आली खाली दाखव ना.
हम्म बाजूला बघ कोण बसलाय.
तुम्ही किती खाल्लं चालेल.
का ना. हा बघ,
कुणाच्या इथे जास्त दिसतं बघ, त्याच्या तिथे जास्त दिसतं. याच्या इथे भाव पण दिसत नाही का दोन.
माझी का आडकाच पडल्यात माझ्याकडे.
त्याने आणली त्याला माहित दोन फक्त.
आपल्याला त्रास आहे, जास्त चिकन खाता नाही.
तुला का बरोबर तो हा माझ्या हात घेतलाय.
येऊ येऊ नाही का?
दोघं.
ए तुला
झालं बघा काय आहे ते.
मला नाही.
गाय तिकडून कालो घेतो, इकडून कसा बरं दिसतो का?
जुली आले जुली.
काय तू आभारात चालला
माझी जुली ना, माझी राणी आहे ती, राणी नाही तिचा. गाय जे असं शिवाय देतात ना, मला नाही पडत, कारण की मी माझ्या तोंडाचा एक शिव पण नाही निघत.
आता?
मागून काढतो.
व्हिडिओ बंद कर, नंतर बघतो तोंड.
हा मग व्हिडिओ बंद केला दिसेल ना.
तू काय काढून करतोय आता?
हम्म. ये
मला दिसून ना शेंगा शेंगा बाहेर लागतात.
अंडी
त्या ह्याच्यात मीठ टाकायला त्याला तरी पण बरं लागतं.
गायच, अंडी मस्त लागतात याच्यातली, प्रोटीन प्रोटीन.
राधातला काय नाही तर घरी जा.
घरी जातेच आता. आता आला, आता काय राहिलं?
या, तू बोल ना, माझं दोनशे दोनशे देऊन झालं.
तर गाईज फायनली नाही, गाईज फायनली आमची पोपटी ना सर खाऊन झाली. इकडे जुळ या करायला घेतले, जुळवा जुळवा म्हणजे हे फेकून द्यायचे.
हा जुलवा जुलवा करायला घेतली.
फुकटे वा फुकटे. कशी वाटली तुम्हाला फुकटची?
नाही रे, ते गोड नाही लागली.
ए तू दांडू काढ रे.
नको मोडे.
मी मीठ कमी होता रे जरासा.
दर्शन दे.
अजून अजून काय कमी?
अजून तुला काय बोलायचं? तर काय पोपटी बिपटी झाली, म्हणजे खाऊन पण झाली, दोन मेंबर पण वाढला आमचं, काय विषय नाही. इथेच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. काय बोलतो तू?
काय नाही, लय मजा आली. डान्स आपला कसला होता सांगा कमेंट मध्ये.
कमेंट मित्रांनो, कमेंट नक्कीच करा तुम्ही.
काय?
फुल राडा केला या ब्लॉगमध्ये. चला भेटू पुढे अशा नवीन ब्लॉगमध्ये.